सोनपेठ परिसरातील वारकरी बांधवांची गैरसोय टाळण्यासाठी सोनपेठ पंढरपूर बस सेवेचा शुभारंभ आज आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते संपन्न झाला. प्रजासत्ताक दिनाच्या शुभमुहूर्तावर सोनपेठ पंढरपूर बसला हिरवा झेंडा दाखवून बसचा शुभारंभ झाला. सोनपेठ तालुक्यातील अनेक गावातील वारकरी हे पंढरपूर वारीसाठी जात असतात. त्यांच्यासाठी थेट पंढरपूर बस नसल्यामुळे त्यांची गैरसोय होत होती. सदरील बस चालू झाल्यामुळे वारकऱ्यांसह प्रवाशांना या बसचा फायदा होणार आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तथा सभापती दशरथ सूर्यवंशी, माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड, ॲडव्होकेट श्रीकांत विटेकर, मदन सपकाळ, राजेभाऊ सावंत, दिगंबर भाडुळे, श्रीनिवास गुळबिले, मंगेश कांबळे, यंत्र अभियंता परभणी विभाग, संदीप साळुंके, विभागीय वाहतूक अधिकारी, दत्तात्रेय काळम पाटील, आगर प्रमुख परभणी, मारुती रंजवे, तुकाराम भालेराव, अशोकराव यादव, अमर वडकर यासह वारकरी व शहरातील नागरिक उपस्थित होते.